सकाळी चालू केलं.
चांगला झालाय मेकअप.
हा, म्हणून बाहेर येऊक सांगितलंय तुला, बाहेर यायला सांगितलं त्याच.
हा हा
एक तास तो बघ काळजी देतो.
सगळं एकटाच गेलो आंघोळी.
गेला.
खूप थांब, नंतर साडी नेसताना नेसून झाल्यावर कर. आता नको यार.
खाली नेतात देवळात. साडी घालेन मी, साडी घालून जाईन सूर्यफुलात.
हा
सो हॅलो हाय नमस्कार मित्रांनो, this is Pratiksha Jagtap Koli आणि स्वागत आहे तुमचं आपल्या प्रतिसादच्या नवीन एका व्लॉगमध्ये. सो आज माझा सेकंड डे आहे आणि मी मस्त साडी घातली आहे आणि हा ब्लाऊज या साडीवरचा नाही आहे, माझ्या लग्नाच्या साडीवरचा आहे. आणि तेव्हा मी जाडी होती येडी, आता बारीक झाली त्याच्यामुळे ते लूज लूज होतं आहे आणि मी जास्त काही केलं नाही आहे. सो नवीनच साडी आहे, फॉल बिडिंग वगैरे ह्याला काहीच केलेलं नाही, म्हणजे असंच घातली आहे. आणि सकाळीच तुम्ही विचार करत असाल की साडी वगैरे घालून कुठे चालली आहे. थांब थांब. तर घाडी आज माझा आणि मुकेशचा फोटोशूट करतोय. तुम्ही कधी मुकेशची आणि किंवा घाडीची स्टोरी वगैरे बघितली असेल, त्यांनी सूर्यफुलाचं टाकलं असेल कधी, तर तिथे आज आम्ही आता शूट करतोय. आणि रात्री दोन वाजले झोपायला, म्हणजे आलो आम्ही काहीतरी एक दीडलाच आलो होतो, पण गप्पा वगैरे मारत बसलो आणि तुम्हाला दाखवते शूट कसं चाललंय. तर इथे आत्ता बाबूचं शूट चालू आहे आणि माझं
जा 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 जा. हा काय करू, तसंच येऊ ना हात या करू.
अरे गोमू गायब, आली आली.
हा ये मस्त. हा बाहेर पड, इकडे जा.
हाय
चल चल चल.
तो पुढचा धावत गेला ते बघ.
बघा मुकेशचे नखरे बा, बबलीचे नखरे बघा. हा थांबली, अरे पडली. इथे फोटोशूट केला बंद तिथे, तर तिकडे जाऊन करतायत. तर फोटोशूट वगैरे करून आलोय आम्ही मित्रांनो आणि आज संकष्टी आहे. सो हा
बरोबर आहे ना?
तिखट लागते.
तिखट लागता, साखर टाकलंय मी.
नाही नाही. तर संकष्टी आहे आज आणि साबुदाण्याची खिचडी आणि चहा मस्त खाते आता. मी काय आज गाडी आणि बाबूसोबत गेली नाहीये, तर मी मस्त एक दीड तास झोप काढली आहे आणि आता हे खाते आणि फ्रेश होते थोडं. मग आपल्याला गाडीच्या घरी जायचं आहे तिकडे दाभोळ्यामध्ये, तर तिकडे जायचं आहे. त्याचा फोन आला होता. लाईट लागली बघ.
One two three four five.
हम्म.
काय म्हणते दादा ना?
हा, स्मॉल मध्ये.
हे कुठं खाली कोण झोपताय?
तर गाईज आता आम्ही आलो आहोत गाडीच्या दाभोळच्या घरी आणि गाडीची आईसुद्धा आहे इकडे. आणि खूप छान बाग त्यांनी तयार केली आहे आणि बऱ्याच घरामध्ये काही काही नवीन नवीन त्यांनी केलं आहे. पण मी तुम्हाला आता बाग दाखवते त्याची. आणि तिकडे होतो तेव्हा लाईट नव्हती, फोन स्विच ऑफ होता माझा, त्याच्यामुळे इकडे आल्यावरती थोडा फोन चार्ज केला. आणि बघा झाडाला वांगी पण आलेत. हो इथे एक वांग येऊन सुकून गेलं.
राजापुरात होता आणि आता तो शिरगावात आहे. एवढा कसा काय रिक्षाने पटकन येऊ शकतो?
हे बघ ना, इथे एक छोटासा आलाय.
हम्म.
ए काढू नको, मला न्यायची आहे ती. त्या दिवशी एवढी वादावर काढून दिलं.
पा हे करतोय, ते पानं काढतोय.
त्याची ना देखभाल इथे फक्त तू बघत बस किती वांगी धरतात, देखभाल करायला मी असतो.
मग बाबा घेऊन जा. तू केलंस ना तर तुका कोणाक देवची त्याका देऊन टाक, आमका नसली तरी चालतील. देखभाल करणाऱ्याची शेती होय की नाही?
ती वांगी घेऊन जाता.
घेऊन जा घेऊन जा.
आणि हे असं आहे घाडीचं घर दाभोळातलं. मागची तुम्ही बाग तर मग अशी बघितलीच आणि खूप छान वाटते ते. आणि आता मी परत नारिंगऱ्यात जातोय, तर झाडाचं काम करायचं होतं म्हणून आलो होतो. भारी वाटतंय.
ही चावी पकड हातात,
हम्म?
हातातच ठेव. हा दाखव त्याच्यात.
<laughs> तर आज संकष्टी आहे आणि माझा फा उपवास आहे आणि त्यानिमित्ताने गणपती बाप्पाचं मंदिर पण दिसलं आणि हे फेमस मंदिर आहे, दाखवते तुम्हाला. आम्ही आधी पण येऊन गेलो इथे. हा हेच आहे, आपण आलेलो माहिती आहे ना.
पाणी कमी झालं काय? हा गाडी
पावसातच असतं पाणी, पावसातच असतं.
हा हा हे मंदिर मला माहितीये का स्वप्नात दिसायचं, स्वप्नात.
हम्म. तू जास्त रील तू जास्त रील मध्ये बघत बसशील ना, रील मध्ये म्हणून दिसत.
का माहितीये? नाही नाही, म्हणजे कसं माहितीये, मी तुला बोललेली ना, आम- आमचे सर होते कणकवलीचे, मी एकदा येऊन गेलेली वीस वर्षाची असताना, त्यावेळी इथे येऊन गेलो ना.
हा हा.
हा, त्याच्यानंतर मग परत ते स्वप्नात दिसायचं, नंतर मग तू घेऊन आलास जेव्हा भावना वगैरे आपण आलो तेव्हा.
आता जाम फेमस आहे, आता जाम फेमस आहे,
काय हे ना, रील्स वगैरे पण येतात आता ह्याचे.
म्हणूनच फेमस आहे.
हा.
हे तळी बघला काय? अरे मूर्ख आहात तुम्ही.
हे दमले.
हा, मी नाही तू.
खंय काढता आता आधी बघ. तसं मला कपडे बिपडे घालून काढू पाहिजे.
हो.
ए
हे चेंज करायचं ना आता,
काय चालू आहे?
नजर काढायची ना.
आवाज खालच्या पटीत जरा बोल. चालू आहे.
हे रामायण कशाला दाखवते?
पण नाही दिसत, फक्त
काय नाही दिसत आहे.
तात ते तात.
तू आहे फोकस.
चटे बाय.
नाही, तू फोकस आहे फक्त.
ए खय खय करतस तसं माका सांग, म्हणजे माका तसं जागा करू.
हो.
ह्या हय करतो, हय कर ना,
हय ये नाही तर हय ये. नको.
हय कर ना, हय.
मग चल. ते खुर्चीवरच बसूक सांग.
हा खुर्चीवर बस.
खुर्चीवर बसतो का?
हा इथे खुर्चीवर.
थांब थांब, गरम लागला.
ए ए ए कसं उत्तर दक्षिण कशी बसतास?
मग
अरे ही दक्षिणा अशी पूर्व पश्चिम बसा, उत्तर
मग तकडे बसायचं असं उलट.
अरे इकडे माझ्याकडे तोंड कर.
दक्षिण बसतात.
ही बघ पूर्व ही ही आहे आता इथे.
थांब थांब थांब, मग बस.
मग पूर्व ही आहे.
मुळात दक्षिण अशी आहे.
हा
हा ही उत्तर दक्षिण अशी बनतात तुझी.
मग अशी बसते झाली, ही खुर्ची झाली की झाला.
हा अशी बसव.
पटची
अजून असो असो अजून असं का असं बस, असं बस. ह्या घे, ह्या घे माझी. ए लाईट आणती, लाईट आण चौकोनी.
असं बसते जरा.
थांब थांब गो थांब.
नाही रे, काढितोय ठेवतोय.
तो माका भाष्य
तर अशी आहे ते काय येऊन दे.
बाय.
ते चक्कीवाल्याक द्यावा रे ते. मला पुरी चक्की वाजवलं त्यांनी त्या पोर.
अशा रीतीने शिमग्याचा शेवट झालेलो आणि बाबल्याची आता चाक काढता पिंक्या.
हम्म.
आल्या गेले.
हम्म.
काय आल्या तोंडातल्या पुटपुटा नको, मोठ्यान बोल.
ए गप रे, मोठ्या नाही काय आल्या गेल्याची म्हटलं.
हा.
बाहेरल्या भुतुरल्याची
हम्म.
इनुची.
भुता खेताची कोणची असतात त्याची जाऊ दे.
भूताखेताची. हा. हा.
वाटेवरल्यांची मतलब ना.
चल काय.
म्हटलं चल भुता खेताची म्हटलं की वाटेवरची जाय.
हम्म.
जाम नदी वास बघ कसा.
हम्म.
इकडे पाठी थंय जा, थंय टाक जा.
नको होण टाक पाटल्या याच्या देख.
ख अकडे टाक, थंय जा, कोणाला टाक. झाला.
हे पुष्पाची बहीणच आहे परकर दाखवणारी.
हे माझा हात दाखवलं तुका का?
पुन्हा कधी पुन्हा येणार मग एका वर्षानंतर
बाय गोविंद.
हा, एक वर्षानंतर मडी मडी एक गावा तरी पुन्हा हे मे महिन्यात, मे मध्ये.
ना? आज सांगा. पुन्हा ये ग, पुन्हा ये.
अशा प्रकारे इथे थांबूया. हा चला,
<laughs> बाबूचा काम संपलेलो असा.
त्यांनाच थांबवलं.
<laughs>
संपलेलो असा. याचा अर्धा मालवणी अर्धा मुंबईच्या भाषेत.
बाबू दमली, आमची बबली दमली,
हा. थांब, कानातले काढा. थांब, कानातले पहिले काढून देतो, बाकी तुम्ही काय काढू नको.
तूच काढ तुझ्या आधी.
थांब, मी काढतोय, तू नको काढू. आता ते कशाला झालो, बंद कर ना. झालं ना, संपलं. हा संपलं, हा संपला.
ही दमली आहे. आणि माझा पण आज शेवटचा दिवस आहे, उद्या जाणार आहे मी घरी मुंबईला.
हा
नाही, सकाळी आपल्याला जायचं आहे ना. हा, मग ब्लॉग ब्लॉग हे बोटीत जायचंय.
बघूया, बघू बघूया ना.
बघूया ना, जायचंय.
<laughs> ते बघूया.
मग म्हणून मी रात्रीची बुक केली आहे ट्रॅव्हल्स
कुठची, कुठे, कुठून जाणार?
कणकवलीवरून.
मग येताना तिथे उतरणार, इथून जाणार की ति
हा, गाडी मला तिकडे सोडणार. आचरा आचरा.
हा
बस झालं.
बाद झालं, उगीच जास्त घे.
डायरेक्ट सकाळी नाही, डायरेक्ट सकाळी भेटूया. म्हणजे याच व्लॉग मध्ये ऍड करणार आहे मी, एक्स्ट्रा व्लॉग नको.
असं आहे.
हा, सकाळी भेटूया.
अरे हा संपून टाकायचा ना.
हा,
अरे हा टोप लावलास तो सगळा पाठी.
आणि खूप वर्षानंतरचा अल्बम आम्हाला भेटलाय. बाबू कसा दिसाय, हँडसम दिसायचा तेव्हा.
तुझं व्हिडिओ चालू असा व्हिडिओ घे, तुझं व्हिडिओ चालू आहे.
बायक्या कशी दिसायची, बारीक बारीक, सगळे बारीक.
हे मुंबईतल्या बड्डेचे फोटो आहेत.
आणि ही मी तुझ्या बड्डेचा आहे ना?
हा
हा, ते दोन हजार पंधरा आणि दोन हजार पंचवीस,
आता आता ते शिग होळीचे होळीचे बनवायचे आहेत.
दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाली आहेत बघ, अजून आहे ना व्यवस्थित.
बापरे.
खाली बोलवता.
हा, आम्ही सगळे कसे दिसायचो बघा, बारीक बारीक, सगळे बारीक होतो तेव्हा. कांडी. मी पण बारीक होती तेव्हा. केस मस्त होते माझे तेव्हा, आता पातळ झाले. हे बघ,
हे होतं ते बाद झालं.
फोटो घेतले होते सगळ्यांचे, कपडे घालून फोटो काढलेले. झाला, संपला.
होळीचा बनवायचा आहे.
कोणाचा?
होळीचा.
होळी आता हा बनवूया ना, हेच हेच फोटो.
शिगम्याचा आता. हे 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 ते आत्ताचे आहेत ना ते ते आणि हा ते भारी आहेत.
<laughs> हा, सूर्यफुलातले.